नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आमच्या इथे म्हणजे वसईविरार मध्ये बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी यांच्यातर्फे युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त एक असं यूट्यूबर्ससाठी एक मस्त असं सेशन ठेवलं होतं आणि खूप मजा आली आणि खूप शिकायला मिळालं. आणि विवेक मेहंत्रे सरांनी जे आम्हाला नॉलेज दिलं ते खूपच बहुमूल्य होतं आणि नक्कीच आम्हाला त्या नॉलेजचा आणि त्याचा खूपच फायदा होणार आहे. एक यशस्वी यूट्यूब कस यूट्यूबर कसं व्हायचं हे त्यांनी खूप छान प्रकारे सांगितलं. पूर्ण दिवसाचं हे सेशन होतं आणि खरंच म्हणजे मी ह्यांना असं सांगेल की असे असे जे सेशन्स आहेत ते नेहमी करायला पाहिजेत, जेणेकरून जे आपले आपल्या इकडचे जे यंगस्टर्स आहेत त्यांना काहीतरी नवीन एक चान्स मिळेल, काहीतरी नवीन असं करण्यासाठी एक करिअर गायडन्स मिळेल. Thank you so much Bahujan Vikas Aghadi. आपल्यासाठी असा एक करिअर गायडन्सचा सुंदर असा प्रोग्राम अरेंज केला. तिथे वसई विरारमधले बरेच असे इन्फ्लुएन्सर्स आणि बरेच असे टॉप सबस्क्रायबर्स असणारे ना बोलावलेलं आणि त्यांना सगळ्यांना इथे स्टेजवर खूप छान त्यांचं स्वागत केलं.
बिहार, झारखंड, छत्तीसगड यासारख्या महाराष्ट्राच्या दृष्टीने थोडेसे मागे असलेल्या राज्यातल्या काही अशिक्षित. मला अनेक जण विचारतात की माझ्याकडे कॅमेरा नाहीये. ते जे बघितलं सकाळी तुम्ही आलात तेव्हा
मला इम्प्रूव्ह करण्यासाठी मी इथे आलो.
युट्यूब चॅनल सुरू करण्यापूर्वी सगळ्यात महत्वाचा विचार कसला? वाचन करायचं नाही, अभ्यास करायचा नाही, युट्यूबवर जायचं मस्त. त्यामुळे आपल्याला पैसे पाहता यावे ह्या कल्पनेने त्यांनी वेगळे प्रयत्न सुरू केले. पुढे चौदा फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी त्यांनी एक डोमेन शूट झाला. टेक्निकली प्रगत कॅमेरा, साऊंड किंवा लाईट न वापरता तो व्हिडिओ शूट केला गेला. तरीही तो व्हिडिओ ह्या शतकात त्रेचाळीस शेअर्स दिले सेटल होते. पण पालकांचा
दादा, सर्वप्रथम उशीर झाला, पण यावर्षी आम्ही ते यश करायचंय.
विरार वसई.
प्रवीण नलावडे पूर्वी झी टीव्हीवर कार्यरत होते. थोडक्यात वसईकरांना
हे लवकर व्हावा याचे प्रयत्न चालू होते. आज सत्कार बऱ्याच लोकांचे झाले, म्हणजे लाईफस्टाईलपासून न्यूज, कॉमेडी.
भावी आयुष्यात आपल्याला कामी येणार आहे.